ईव्हीएमचा सिरियल नंबर मॅच होत नाही, माझ्या बायको आणि आईने मला मतदान केलं नाही का? मनसे उमेदवाराचा ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीने एकतर्फी विजय मिळवला. महायुतीने विधानसभा निवडणुकीत 236 जागा जिंकल्या, तर महाविकास आघाडीला केवळ 49 जागांवर समाधान मानावं लागलंय. भाजपने सर्वाधिक 132 जागा जिंकल्या. शिंदेच्या शिवसेनेनं 57 जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं 41 जागा जिंकत निवडणूक एकतर्फी केली आहे. दरम्यान मनसेच्या एका उमेदवारानं ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप केलाय. फॉर्म नंबर 17C आणि ईव्हीएमचा सिरियल नंबर मॅच होत नाही, माझ्या बायको आणि आईने मला मतदान केलं नाही का, असा सवाल करत ईव्हीएममध्ये फ्रॉड झाल्याचं म्हटलंय. दोन दोन दिवस झाल्यानंतर चार्जिंग 99% कसं काय असू शकतं? मनसे दहिसर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राजेश येरुणकर म्हणाले, काही मशीनचं चार्जिंग 99% होतं, काही मशीनचं चार्जिंग 70% तर काहींचं 60% होतं. दोन दोन दिवस झाल्यानंतर चार्जिंग 99% कसं काय असू शकतं? मी जिथे राहतो माझ्या घरात 4 मतं आहेत. माझी आई, मुलगी, पत्नी आणि स्वतः मी, एवढे जण असून देखील मला 4 मतं कशी? माझ्या आईने, मुलीने किंवा पत्नीने मला मतदान केलं नाही का? अशा प्रकारचा सर्व घोळ आतमध्ये आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघात प्रत्येक जण सांगतोय की आम्ही विद्यमान आमदाराला कंटाळलोय, ते आम्हाला नको आहेत, आम्हाला बदल करायचा आहे. आमच्या कार्यकर्त्यांची मतं आम्हाला मिळाली नाहीत का, असा सवालही राजेश येरुणकर म्हणाले. राजेश येरुणकर यांच्या सहकारी म्हणाल्या, निवडणुका बंद करून टाका, दरवर्षी असं होणार असेल तर अजिबात गरज नाही. मागील 5 वर्षापूर्वी आमचे 5 मशीन फ्रॉड निघाले होते. यांच्याकडचे नंबर वेगळे आणि पोलिंग एजंटचे नंबर वेगळे होते. तरीही हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करावं लागलं. आता आम्ही आक्षेप घेतला तर अधिकारी ऐकून घ्यायला तयार नाही. असं होत असेल तर निवडणूक रद्द करा. गणपत पाटील नगरमध्ये अजिबात काम झालेलं नाही, तिथे त्यांना लीड मिळतो. 163 मध्ये केवळ आमच्या उमेदवाराला फक्त 2च मतदान पडलं. 30 वर्ष राजकारणात आहोत.
या लोकांना दरवेळ वेळ होत असेल, किती तुमचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो. पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला. हे नाही चालणार अजिबात. खूप इझी घ्यायला लागलेत. मग इलेक्शन कॅन्सल करा. ते गणपत पाटील नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो. हा 3 नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताईंना अजिबात येऊन दिलं नाही, प्रचाराला येऊन दिलं ना, आम्ही प्रचार करून देणार नाही. त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो, कसा मिळतो? हा उमेदवाराला 3 उमेदवाराच्या 163 मध्ये 2च मतदान का? आई बहिणीची, बायकोची, घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली? 30 वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत. हेच केलंय. हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय? आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे. हा, आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही, काही द्यायचं नाही. हा, ते हिशोब इलेक्शन ते एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात. आज एक रूल लावतात, उद्या दुसरा रूल लावतात. यांचं इलेक्शन कमिशन प्रॉपर ट्रेनिंग नाही आहे ना अजिबात. पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक. IAS officer खूप डॉमिनेटिंग आहे आणि I don't think she should be on the table. तिने रिझाईन केलं पाहिजे. अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे, पण मी ॲज अ पब्लिक म्हणते ती IAS officer she should resign.
मला नाही माहिती, ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना तर she should maintain a dignity. नाही करत तिथे.
आमचं स्पष्ट मत आहे, या सगळ्या याच्यामध्ये घोळ झालाय. मनसेला मतदान, अहो स्वतः माझ्या घरी आमची 4 मतदान इकडे बघा जनकल्याणमध्ये
राजसाहेबांचा राजसाहेबांचा अपमान झालाय.
आमचे 10 मतदान आहेत, त्या 10
हा,
मला 10 पैकी फक्त 2च मतदान होईल असं
मतदान गेले कुठं?
चुकीचं आहे.
असं या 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 सगळ्या
2 नंबर मध्ये 2 तर आमच्या घरातले 10 मतदान गेले कुठं? मग
मनसे येणार म्हणून हे सगळं सेटिंग करून या लोकांनी आम्हाला असं केलंय आणि सरळ सरळ
युती करून खूपच मोठा घोटाळा केलेला आहे.
आम्ही स्वतःच्या आमच्या घरात किती
ऑब्जेक्शन घेतलं, बाहेर काढलंय.
मोर
मतदान
बाहेर निघा करून
एव्हर
आता
सांगितलं, ऑब्जेक्शन घेतलं
नाही, मोर
थोडी चालतंय.
म्हणजे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही का?
एव्हर हे लोक चार चार पक्ष, तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात. अरे हिंमत असेल तर आमची एकट्याने लढा ना, मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती.
आणि मशीन नसं
आणि एकटे असताना पण आम्ही
आम्ही
बॅलेट
जिंकणारच होतो.
जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही. अख्खी ताकद लावू मनसेची आम्ही इथे.
आणि एका मशीन मध्ये, बहुतेक मशीन मध्ये 99% मॅच होत.
शांत आहोत, आमचे साहेब आहेत ना शांत, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत.
सगळ्या मशीनचे नंबर वेगवेगळे करून ठेवलेले.
हा, सगळ्या मशीन मध्ये 99 बहुतेक बहुतेक ऑब्जेक्शन घेतले, बहुतेक जणांनी घेतले.
शैलेंद्र मध्ये आम्ही बघितला होते, एक वेगळा नंबर तर एक वेगळा नंबर, असं थोडी राहतंय काय?
मग
अतिशय अतिशय दुर्दैवी
घाणेरडा
खूपच
बाब आहे, लोकशाहीला कलंक आहे.
प्रकार
आणि आम्हाला दुर्दैवी वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी 2-2 6-6 मतं. मला वाटतं हे एक्सप्लेन जर केलं तर बरोबर एक्सप्लेन करतात साहेब, चला एक्सप्लेन करे.
PPHS मध्ये
असं थोडी होतंय. एकेकाच्या घरात 10-10 20-20 मतदान आहेत, की कुठे गेले मग?
जिथे PPHS शाळा आहे तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे कार्यालय, तिथे फक्त 5 मतं लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मतं, मग तिथे फक्त 5च.
स्वतःच्या घरात माझ्या 10 मतदान आहे. अरे फोन करून आम्हाला सांगलेलं सगळे.
जनकल्याण नगरमध्ये मनीषा चौधरीला काय कॅम्पेन करायला नाही दिले, तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं? आणि अख्खे शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं, ते मतं गेले कुठे? आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलतात तुम्ही गप्प बसा, आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा, बरोबर आहे बरोबर आहे. हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे. हे असं होत असेल तर काही यूज नाहीये.
एक मिनिट, माझं ना आव्हान आहे, सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे. जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही, ती पॉवर सोशल मीडियामध्ये. Let the people know what is going on here, what is going on with the democracy of India. Let the people know now.
Okay.
आणि यांच्या एजंटला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून? म्हणजे यांची सेटिंग होती म्हणून यांना माहिती का आम्हाला एवढी मतं मिळणार?
आधीच त्यांचे जल्लोष
लीड सांगतात ते, आधीहून लीड सांगतात ते लोक.
अजिबातच सांगतात आम्हाला एवढी मतं मिळणार आहेत करून.
आधीपासूनच
आधीच जल्लोष चालू आहे.
मग हा नाही, पण माझ्या इथे प्रत्येकाला बोलत होता, मग ह्यांना कसं माहिती?
सेकंड राऊंडला त्यांनी सांगितलं 6,000 लीडने पुढे, 10,000 लीडने पुढे. कसं काय लीड पुढे त्यांना? लीड त्यांची कशी काय पुढे?
हा हा आणि स्वतःहून बोलले आम्हाला 450 मिळणार, आम्हाला 300 मिळणार, आम्हाला 200. त्यांना बरोबर माहिती या एरियात आम्हाला एवढा मिळणार करून.
भाजपचे एजंट स्वतःच सांगतात की लीड पुढे, 10,000 लीडने पुढे.
मग ती पूर्ण सेटिंग होती. आमच्या साहेबांचा अपमान केलेला आहे
कसं काय?
आम्हाला स्वतःला माहित आहे आम्ही काय काय मेहनत केलं आणि किती किती वोटिंग.
या लोकांनी.
अतिशय दुर्दैवी, लोकशाहीला कलंक आहे.
लोक.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनी बॅकआउट केलेलं आहे. तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उपयोग नाही, आम्हाला जेलमध्ये टाकण्याची भाषा करतात. त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे, लोकशाहीला कलंक आहे. त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो. त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय आतमध्ये ते. त्यामुळे नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.